इयत्ता सातवी, कविता तिसरी, माझ्या अंगणात. तर मस्त चाल लावून आपण बोलूया. गहू शाळवाचं मोती काळ्या रानात सांडलं आणि माझ्या अंगणात लख चांदण पडलं. काळ्या शार मातीतून मोती पवळ्याची रास, अंगणात माझ्या डुले रान मेव्याची मिजास. दिला घेतला वाढतो रानातला रानमेवा, तुम्ही आम्ही सारे जण गुण्या गोविंदान खावा. जीव दमतो शिणतो घास भरवते माय, घरामंदी घरट्यात जशी दुधातली साय. अंगणात आज माझ्या दान टिपती पाखर, दूर उडून या जाता आसू येती गालावर.